गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
परमेश्वर अस्तित्व हे प्रत्येक ठिकाणी असून अत्र तत्र सर्वत्र आहे. परमेश्वराची प्राप्ती भौतिक साधनाने नव्हे तर सात्विक भावनेने केल्यास जीवनाची उन्नती निश्चित होते. अध्यात्माशिवाय जीवन निरर्थक आहे. म्हणून सात्विक भाव ठेवून ईश्वरीय स्मरण, नमन, वाचन व धर्मवार्ता केल्यास परमेश्वर प्राप्ती होते, असे विचार तपस्विनी अलकाताई कारंजेकर यांनी सरस्वती नगर स्थित श्रीकृष्ण मंदिर येथे 3 दिवसीय व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुप्तांना भाव तेथे देव या विषयावर व्यक्त केले. 3 दिवसीय व्याख्यानमालेचे उद्घाटन राजकुमार पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथम सत्राचे अध्यक्ष परभणी येथील ऋषिराजदादा अंकुणनेरकर, तर विचार धर्मपीठावर परमपूजनीय श्री आवडेकर बाबा यवतमाळ, वासुदेव मुनी बिळकर प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी तपस्विनी अलकाताई कारंजेकर यांनी आपल्या प्रभावी शैलीतून भाव तेथे देव या विचार मांडताना म्हटले की परमेश्वरांच्या प्रती अनन्य भाव पाहिजे आणि अनन्य भक्ती परमेश्वराची प्राप्ती होते, असे त्यांनी प्रामुख्याने सांगितले. तर आमदार राजकुमार पटेल म्हणाले की माझ्या मेळघाट विधानसभा क्षेत्रात श्री चक्रधर स्वामीच्या पदस्पर्शांनी चरणांकित झालेले वडनेर भुजंग असे विविध स्थाने आहेत. त्यांच्याच कृपाप्रसादाने मला जनसेवेचे कार्य करणे सुकर होत आहे. विकासासाठी सत्ता पक्षासोबत बसच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विकासासाठी निधी कमी पडू देत नाही. म्हणूनच याच 25 लाखाचा निधी देत श्रीकृष्ण मंदिराच्या परिसरात भव्य सभागृह निर्माण करणार असल्याचेही त्यांनी प्रामुख्याने सांगितले. म्हणून सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
ही स्थिती आजची वस्तुस्थिती आपली. आज इंग्लिशमध्ये आपण शिकतो, आपली मातृभाषा आपण विसरून गेला हो. उच्चार सुद्धा त्यांना स्पष्ट काढता येत नाहीत मराठीचे. मग 5 नामं जर पाठ नाही झाले, मराठी 5 नामं जर आम्हाला वाचता नाही आले तर कल्याण मात्र मराठीमध्ये होणार. आज जरी इंग्लिशमध्ये जरी ट्रान्सलेशन केलं तरी सुद्धा स्वामींच्या श्रीमुखीचे जसेच्या तसे शब्दच आपल्याला त्यामध्ये लिहावं लागणार आहे. त्याचं ट्रान्सलेशन करता येणार नाही. भले लिपीमध्ये तुम्हाला लिपीत बदल करता येईल, परंतु स्वामींचे जसे वाक्य सर्वज्ञांच्या श्रीमुखातून निघालेले आहेत ते मात्र तसेच वाचावे लागणार आहेत आणि त्याचा अर्थ आपल्याला मराठी माणसाकडून समजून घ्यावा लागणार आहे. त्यासाठी मराठी येणं अत्यंत आवश्यक आहे.
भाषेमुळे, भाषा ही संवादाची भाषा आहे आपली, आणि ह्या भाषेमुळे काय झालेलं आहे, संवाद बंद झालेले आहे. ज्यावेळेस घरी साधू संत जातात आणि ते मराठीमध्ये निरूपण करतात, मुलांना काहीच कळत नाही त्यातलं. ज्या मुलांवर आपण संस्कार टाकायचे आहे, आध्यात्मिक संस्कार टाकायचे आहेत, त्या मुलांना मात्र ते काहीही कळत नाही. आणि मुलं म्हणून याच कारणामुळे मुलं आज अध्यात्मापासून दूर जात आहेत. पूर्वीच आपण बघितलेलं आहे, पूर्वी प्रत्येक घरामध्ये धर्मग्रंथ वाचले जात होते, मग ते रामायण असो, महाभारत असो, श्रीकृष्ण लीला असो, हे ग्रंथ वाचले जात होते. प्रत्येक घरोघरी हे ग्रंथ वाचले जात होते. असं नाही की पेंडाल टाकला आणि त्या ठिकाणी, तसं नाही. प्रत्येक घरामध्ये हे ग्रंथ वाचले जात होते. आणि मुलंच काय तर दारात लावलेले पोपट सुद्धा गीतेचे श्लोक म्हणायचे, वेदाच्या ऋचा म्हणायचे, पोपट सुद्धा. परंतु आज आमचे मुलं मात्र वाचा असून सुद्धा मुके आहेत, कारण भाषेचा प्रभाव आहे. भाषाच येत नाही तर मग बाकी सगळं काही मूळ भाषा आहे. आणि धर्मशास्त्र अध्यात्म समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला मराठी भाषा ही जरूर आली पाहिजे, एवढं मात्र आपण लक्षात ठेवाय. ती आपली जी गती आहे ती प्रगती नाही होऊ शकत, ती फक्त गती आहे. नुसती गतिमान आपण होऊ, खूप लांब लांब आपण पळत जाऊ, परंतु अध्यात्मापासून मात्र आपले मुलं दूर जातील. आज आपण पाहत आहोत, पूर्वी आपण खोटं बोललो तर आपले आई वडील म्हणा, आपले गुरु म्हणा, आपल्याला म्हणायचे खोटं बोलू नका बरं का, खोटं बोलायचं नाही, देव पाप देते. असं म्हटलं की आपल्या आपोआप कानावर हात जायचे, जायचे की नाही? म्हणजे ते पाप शब्दाची आपल्याला इतकी भीती वाटत होती, पाप म्हणजे काय आहे. परंतु आजची स्थिती जर आपण बघितली तर हे शब्द सुद्धा आपल्या कानाला ऐकू येत नाही. हे शब्द सुद्धा निघून गेलेले आहे, भाषेबरोबर हे शब्द सुद्धा निघून गेलेले आहेत. इंग्लिशमध्ये इंग्लिशचा अभ्यास करत असताना मुलांना KG 1 KG 2 मध्ये टाकतो, हा, तर त्यांना देव आणि धर्म म्हटलं तर काय होणार आहे, त्यांना विरुद्ध दिशेला गेल्यासारखं वाटते. अध्यात्म सांगायचं म्हटलं ना तर त्यांना वाटते हे विरुद्ध दिशा आहे. विरुद्ध दिशेचा हा प्रवाह आज अध्यात्माकडे वळायचं म्हटलं तर विरुद्ध दिशेचा प्रवाह झालेला आहे. जे सर्रास समाजामध्ये चालत होतं आज त्यापासून आपण फार लांब गेलेलो आहोत. आजची स्थिती जर ही आहे तर 5 वर्षांनी काय होईल?
एका व्हिडिओमध्ये सुद्धा एका संन्यास साधूंनी हेच सांगितलं होतं की आजची जर स्थिती ही आहे आपली तर पुढे 5 वर्षांनी मुलं कुठे जातील? अध्यात्माचं नाव राहणार नाही. मराठी भाषा जर राहिली नाही तर मराठी ग्रंथ कोण वाचतील? त्याचे अर्थ कोण समजून घेणार आहेत? आणि मग संस्कार कसे निर्माण होतील? इंग्लिशमधून संस्कार निर्माण होत नाहीत. संस्कार जर निर्माण मुलांवर करायचे असतील तर त्यांना मराठी भाषेतूनच संस्कार मिळतील. कारण मराठी भाषा हे धर्मग्रंथ आहे. आपले धर्मग्रंथ मराठीमध्ये आहेत आणि म्हणून आपल्याला आपल्या मुलांना आतापासूनच आपण मराठी शिकवली पाहिजे आणि त्यांना आध्यात्मिक असे संस्कार आपण दिले पाहिजे. ही आजची स्थिती आहे. आज ही स्थिती आहे की बाप दाखव नाही तर श्राद्ध पाव. कुठे आहे म्हणतात देव, कुठे आहे धर्म? सर्रास आपली मुलं आपल्याला विचारतात, विचारतात की नाही? तुम्ही जर सांगितलं मुलांना, अरे बाबा आपण देवधर्म केला पाहिजे, आई कुठे गेली? मंदिरात गेली. आई कुठे गेली? मंदिरात गेली. हा, शेवटी मुलं कंटाळून जातात, काय आहे एवढं म्हणते मंदिरामध्ये, एवढं काय आहे मंदिरात? आज मुलं आपल्याला प्रश्न विचारतात, मंदिरात काय आहे? आज उलट मुलांनी मंदिरात यावं तर मुलं आपल्याला म्हणतात की आई पुन्हा पुन्हा मंदिरात जाते, काय ठेवलं एवढं मंदिरामध्ये? ही स्थिती आहे आजची. ईश्वराचं अस्तित्वच मानायला तयार नाहीत. आपण त्यांना कितीही जीव तोडून सांगा तुम्ही पाहिजे, म्हणून भाव आहे तिथं देव आहे. आपण काही लागत नाही परमेश्वराला. अतिशय श्रद्धा युक्त जर तुम्ही एक फूल जरी वाहिलं परमेश्वराला, सर्वज्ञ भगवान गोपालकृष्णाने गीतेमध्ये सांगितलेलं आहे, पत्रम पुष्पम, काय खूप मोठं सांगितलं आहे का? नाही. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. आपण देवाला विडा वाहतो, पटकन हा श्लोक आपण म्हणून टाकतो, सराव झालेला आहे आपल्याला तो, पण त्याचा अर्थ आपण कधी लक्षात घेतला आहे? त्याचा अर्थ लक्षात घेतला आहे का आपण? किती भाव पाहिजे तो विडा वाहताना. आपला श्लोक पाठ झालेला आहे, कोण्या कोणाचे पाठही नाही आहे, वाकडे तिकडे कसे श्लोक म्हणून आपण मोकळे होऊन जातो. देवाला विडा वाहून पटकन बाजूला होऊन जातो. जे मागायचं ते पटकन एका एका मागे एक, एका मागे एक लिस्ट लावून देतो त्या विड्याच्या मागे. हा, विड्या मागे एक लिस्ट लावून दिली की झाले आपण मोकळे. बस आता देवावर टाकलं, देव पाहिला आता. पण काय सांगितलं भगवंताने?
रुक्मिणीने काय केलं होतं? रुक्मिणीने फक्त एक तुळशीचं पान टाकलेलं होतं. सत्यभामेला नारदाने सांगितलं की बाई, एका जन्मामध्ये जर पतीचं दान केलं तर 7 जन्मी हाच पती तुला मिळेल. आणि मग ती म्हणे, काय बापरे, 7 जन्म मला हाच पती मिळणार आहे का? मग काय हरकत नाही म्हणे, भगवान गोपाल कृष्णाला घेऊन जा, घेऊन जा म्हणे माझे पती. आणि मग नारद मुनी चालले भगवंताचा हात धरून, भगवंतही चालले त्याच्यासोबत, देवाला जरा गंमत पाहायची होती. आणि भगवंत निघाले हात धरून. रुक्मिणी आली, सगळ्या 16,108 गोपिका आल्या सर्व्या. आणि तुझ्या एकटीचाच पती आहे का? तुला पतीला दान देण्याचा काय अधिकार होता तुला एकटीला? आमच्या सर्वांचे पती आहेत ते. आणि मग सत्यभामेची घाबरगुंडी झाली. आणि मग सत्यभामा चुकले म्हणते मी.